नेहमी आता मराठा विरोधक येतात पाहायला.
टोकाची आहे.
भुजबळ साहेब हे आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आहेत, मंत्रिमंडळातले एक ज्येष्ठ नेते आहेत, मंत्री आहेत. मला जो मसुदा माहिती आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जी भूमिका ओबीसीच्या बाबतीमध्ये स्पष्ट केलेली आहे तीच सरकारची भूमिका आहे की ओबीसी समाजावर कुठचाही अन्याय होणार नाही, कुठचंही आरक्षण कमी होणार नाही. मराठा समाजाला आरक्षण देत असताना इम्पेरिकल डाटा जो गोळा करायचा आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी करायचा आहे. आणि मराठवाड्यातला विषय जो होता की निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांच्यावर जो अन्याय होता त्याला खऱ्या अर्थानं वाचा जरांगेंनी फोडली, त्याच्यानंतर हे आंदोलन झालं आणि म्हणून त्यांच्या मागण्यांप्रमाणे देखील हा मसुदा तयार केलेला आहे. पण या मसुद्यामुळं कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, ही भूमिका सरकारची ठाम आहे.
ओबीसीला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.